मित्रमंडळाचे सदस्य आनंद भाऊ भास्कर, आशिष भाऊ फुलसुंदर यांचे भाचे यांना विनंती आहे की आपण केक कटिंग करायचं. आनंद विनंती असेल. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या वाजवून आपण हा वाढदिवस साजरा करूया. आनंद भास्कर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आनंद. आजच्या कार्यक्रमासाठी आपण सगळेजण उपस्थित झालात. सर्वांचं मी वेद मित्र मंडळ कार्यक्रमासाठी वेद मित्र मंडळाचे सर्व सदस्य तसेच माननीय आपल्या सर्वांचे लाडके कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांची उपस्थिती लाभते ते सर्वांनी जुन्नर तालुक्याचे कार्यकुशल असे आमदार माननीय अतुल शेठ बेनके यांचं आगमन झालंय. मी अतुल शेठ यांना विनंती करतो आपण पुढे यायचं. त्यांच्या समवेत ग्रामवती मंडळाचे विद्यमान उपाध्यक्ष माननीय सुजित भाऊ खैरे, अजिंक्य तारा पतसंस्थेचे संस्थापक माननीय गणेश भाऊ वाजगे, सन्माननीय माजी सदस्य आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे असणारे माननीय नेते रामदास भाऊ अभंग, शहर प्रमुख रोहिदासदादा केदारी, युवा नेते आकाशभाऊ खैरे आणि सन्माननीय अरुण शेठ पाटे, त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर असणारे सर्व सहकारी, सर्वांचं हार्दिक स्वागत. माननीय कार्यक्रमाच्या निमित्तानं उद्योजक संजय शेठ वारुळे, सन्माननीय सागर मामा दरंदळे, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर अविनाशजी घोलप, आपले हार्दिक स्वागत. सर्वांना विनंती आपण पुढे येऊन बसायचं आहे. आणि आपल्या सर्वांचं स्वागत करत असताना मी वेद मित्राचे सर्व सभासद, त्याचप्रमाणे आशिषभाऊ फुलसुंदर, त्यांचे सर्व सहकारी, आपले सर्व उपस्थित मान्यवर या सर्वांच्या वतीनं मी सोपान मामा खैरे यांना विनंती करतोय की आपण या ठिकाणी शुभेच्छा
आहे तिथनं चालून मग खाली करू.
आजचे सत्कार मूर्ती खरं तर आनंदचा जेवढा हक्क तेवढा माझा पण हक्क, माझा भाचा येतो. या आनंदच्या वाढदिवसानिमित्त आज सगळे उपस्थित असलेले तालुक्याचे आमदार अतुलजी बेनके, अजितजी पवार असेल, रमेश कोल्हे, सगळेच भास्कर, सगळेच माझे जवळचे मित्र आहेत आणि विशेष करून आनंदचे सगळे तरुण मित्र आहेत. आनंदबद्दल सांगायचं तर खरा इतिहास सांगायला गेलं तर अण्णांपासून चालू आहे. इकडे अण्णांपासून असेल, तिकडे मंगेशच्या वडिलांपासून असेल, किसन भास्कर, दोन्ही परिवाराचा माझा एकदम जवळचा संबंध आलेला आहे. नंतर मंगेश माझा वर्गमित्र, तसंच नितीन पण माझा जवळचा मित्र. इकडे आपला संजू असेल, हेमंत असेल, ह्या परिवारचा, दोन्ही परिवारचा माझा खूप जवळ संबंध आलेला आहे. आणि परंतु आनंद पाहत असताना एक त्याच्यामध्ये जे गुण उतरलेले आहेत, खरंच मंगेशच्या अंगी जे कष्ट करण्याची ताकद होती. मी मंगेशला कॉलेजला पण पाहिलं, MSc agri करत असताना मंगेशने फूड सायन्समध्ये आपल्याला करिअर करायचं आहे हे हेतू डोळ्यासमोर ठेवून कुठल्याही पद्धतीने MPSC किंवा UPSC परीक्षा करायचीच नाही, आपल्याला करायचं तर व्यवसायच करायचा आहे. आणि हे करत असताना डोक्यावर आवळ्याची पोती सुद्धा घेऊन मंगेशने वाहिलेली आहे, STवर मी स्वतः पाहिलेले आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारच्या कष्टाची लाज न बाळगणारा हा मंगेश आणि त्याचा हा मुलगा. आणि त्याच पद्धतीने जर पाठीमागे मामा असेल, मामाचे काय सगळे काय गुण घेऊ नको, सगळे गुण घेऊ नको बाबा, म्हणजे बरेचसे जण सांगतील काही गुण नितीनचे पण घे, असं जास्त काय बोलत नाही. आज या ठिकाणी एवढा मित्रपरिवार जमलाय, मागच्या वाढदिवसाला पण होतो, रामभाऊनी सांगितलंय पहिला वाढदिवस तिकडे झाला, जागा कमी पडली, नंतर तिकडे झाला, वाढदिवस कमी पडली, तिथेही कमी पडली. काळजी करू नको संजू, जायचं कमी पडली तर निलंगची पण जागा घेऊ आपण, काही काळजी करू नको. असं या आनंदवर प्रेम करणारी सगळीच माणसं आहेत. आणि आनंद तुला एक सांगतो मी, या माध्यमातून तू हे वेद ग्रुप चालू केलेलं आहे. खरं तर हे संघटन ह्या वयामध्ये ना, ह्या वयामध्ये आपल्याकडे जर मित्र कमवायची कला असेल आणि याचा भविष्य काळामध्ये जर फायदा घ्यायचा असेल तुला, मी काही राजकारणात पड असं सांगणार नाहीये, व्यवसायामध्ये तू पडलेला आहे, तू चांगल्या पद्धतीने शिक्षण घेतलेलं आहे, तू चांगल्या पद्धतीने बांधकाम व्यवसाय करत असताना तू हॉटेल व्यवसायामध्ये करतो. आज या ठिकाणी तू जे सगळं जमा केलंय, सगळेजण मामाचं कौतुक करतात, परंतु याच्या मागं पडद्यामागचा खरा जो विचार असेल तर तो हर्ष आहे, तो कुठंच पुढे येणार नाहीये. मला त्याच्या सकाळपासून 3 फोन आलेले आहेत, तो कार्यक्रमाला इथं पुढे स्टेजवर सुद्धा येणार नाहीये. परंतु हे सगळे नातेसंबंध जपत असताना तुला भाऊ सुद्धा सोन्यासारखा मिळाला आहे, तू सुद्धा आयुष्यभर त्याला जपलं पाहिजे. हे मामा मंडळी आहेत, आम्ही मंडळी आहे, स्टेजवरची सगळी जवळचीच मंडळी, मित्रमंडळी. आयुष्यामध्ये हे सगळं करत असताना आपण जर राजकीय गोष्टी पाहिल्या आता मुंबईमध्ये जे मोठमोठे मंत्रिपदावर गेलेले आहेत किंवा पुण्यामध्ये जे गेलेले आहेत, सगळ्यांच्या सुरुवाती छोट्या छोट्या पद्धतीने झालेल्या आहेत. गणेश मंडळ असेल, दहीहंडी मंडळ असेल, यातनं हळूहळू वाढत वाढत हे राजकीय पदावर गेलेले आहेत. आणि शेवटी करायचं असेल हे चुकी हा समाज जर पाठीमागत असेल तर त्याला चांगली दिशा देण्याचं काम सुद्धा आपण करू शकतो. माध्यम कुठले असू दे, राजकीय असू दे, व्यावसायिक असू दे, कुठले असू दे, असो या ठिकाणी आपण तो मित्रपरिवार जमवला आहे, तुला मी माझ्या वतीनं शुभेच्छा देतो. त्याचबरोबर तू भास्कर आणि फुलसुंदर दोन्ही कुटुंबाचं नाव नक्कीच वर नेशील, यामध्ये शंका नाही. थांबतो, धन्यवाद.
युवा हृदय सम्राट सन्माननीय तुमचा आमचा सर्वांचा लाडका मित्र आनंदभाऊ रासकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं, सॉरी आनंदभाऊ भास्कर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सगळी मंडळी या ठिकाणी जमलेत. सगळ्यांचे मी आभार मानतो, सगळ्यांना धन्यवाद देतो, कारण एवढी जरी मंडळी आज या ठिकाणी कलासागरच्या प्रांगणामध्ये जमलेली. सगळ्यात पहिला मोठा वाढदिवस माझ्या सातबारा हॉटेलवरती आनंदभाऊचा झाला होता. तिथे जागा कमी पडली म्हणून पलीकडच्या बाजूला भुजबळांच्या पंपावरती आपण केला, ती जागा कमी पडली म्हणून आता या ठिकाणी कलासागरमध्ये आपण वाढदिवस साजरा करतोय. भविष्य काळामध्ये ही सुद्धा जागा कमी पडणार आहे, कारण जिथं वातावरण गंभीर तिथं मामा खंबीर आहे. कोणत्याही प्रकारची अडचण त्या ठिकाणी येणार नाही. आनंद भाऊ तुम जीवो हजारो साल, साल के दिन हो 50,000. आशिष भाऊ तुम्ही सांगितलं, आशिष भाऊचा ताळमेळ कुठं लागत नाही, पण ते आमच्या कानामध्ये नारायणगावच्या बाबतीमध्ये एक गोष्ट सांगणार आहे, परवा दिवशी मला सांगितली त्यांनी, आणि निश्चितच ती गोष्ट आमच्यापर्यंत आल्याच्या नंतर काहीतरी वेगळं चित्र निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही असे या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आनंदला या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आनंदचा वाढदिवस. खऱ्या अर्थाने आनंदचा हा मित्रपरिवार पाहिल्यानंतर अतिशय अभिमान वाटतो की एवढ्या कमी वयामध्ये आनंदने हा मित्रपरिवार जमवला. या वाढदिवसाच्या निमित्तानं या तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके, सुजितभाऊ खैरे, राजूभाऊ पवार आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर मित्रांनो, खरं तर 22व्या वर्षी आनंदचा हा जो मित्रपरिवार पाहिल्यानंतर हेवा वाटतो, कारण मंगेश भाऊंचे संस्कार, आशिष भाऊंचा व्यवहारीपणा ही वाटचाल करताना कुठल्याही यशाने हुरळून न जाताना जमिनीवर पाय ठेवून आनंदचं हा प्रवास चालू आहे. मी तर ह्या निमित्ताने आनंदला एवढ्याच शुभेच्छा देईन की तुझे मित्रांना जे जीव लावतो, मित्रांवर जे प्रेम करतो, असंच यापुढे ह्या मित्रमंडळींना जप आणि अशीच यशाची वाटचाल या पुढच्याही काळात चालू ठेव. मी माझ्या वतीनं तसंच माझे बंधू अमोलजी कोल्हे यांच्याही वतीने आनंदला लाख लाख शुभेच्छा देतो, थांबतो.
अतिशय मंगलमय वातावरणामध्ये आनंद भाऊचा वाढदिवस ठिकाणी संपन्न होत असताना आनंद भाऊला शुभेच्छा देण्यासाठी या तालुक्याचे युवा नेते आदरणीय आमदार आपल्या सर्वांचे मित्र अतुलदादा बेनके, उपस्थित सुजित भाऊ खैरे, संजय शेठ वारुळे, रमेशजी कोल्हे, बाळासाहेबजी शिंदे, या गावचे पोलीस पाटील, आमचे फुलसुंदर कंपनी, भुजबळ कंपनी, आमचे आशिषजी माळवतकर आणि समोर बसलेले सर्व आनंद भाऊचा मित्र परिवार. आज आनंद भाऊचा वाढदिवस संपन्न करता असताना आपल्या सर्वांना आनंद होत आहे. हे खऱ्या अर्थाने या ठिकाणी सांगितलं पाहिजे, कुठल्याही कामाची सुरुवात करत असताना आपण गणेशाची पूजा करतो, तसं आनंद भाऊनी ह्या भागात काम करत असताना वेद मंडळाच्या मार्फत गणेशाची स्थापना केली आणि त्या माध्यमातून आनंद भाऊचा प्रवास चालू झाला. गणेशाची स्थापना, त्या पाठीमागे मंडळाची स्थापना आणि त्या पद्धतीने केलेलं समाजात केलेलं काम अतिशय उत्कृष्ट असं काम आनंद भाऊच्या माध्यमातून कॉलेज रोडला गेले अनेक वर्ष आम्ही बघत आलेलो आहे. खऱ्या अर्थानं आनंद भाऊला जो वारसा मिळाला, त्यांचे वडील मंगेश हे खरं तर माझे मित्र आहेत. त्यांनी अनेक वर्षापासून शेती क्षेत्रामध्ये, द्राक्ष क्षेत्रामध्ये अनेक शेतकऱ्यांना ह्या भागामध्ये मार्गदर्शन करण्याचं काम केलं आणि त्याचाच वारसा आज आनंद भाऊला लाभला आहे. वडिलांचं आशीर्वाद आणि खऱ्या अर्थाने मामाचे संस्कार या दोन्हीचा संगम होऊन आज आनंद त्याच्या आयुष्यामध्ये पुढील वाटचाल करीत आहे. त्यामुळे आनंद भाऊने गेल्या अनेक वर्षापासून मोठा परिवार जोडण्याचं काम केलं आहे. त्याच्या हातून अशी समाजाची कामं घडत राहू. अडीअडचणीच्या काळात लोकांना मदतीची भावना असणारे आमचे आशिष भाऊ सातत्यानं या भागामध्ये काम करत असतात. भाच्याला कुठेही काही कमी पडू नये म्हणून मामा सतर्क मागं उभा असतो आणि त्या जोरावर आज आनंद पुढचा प्रवास करील. यांच्या हातून अशीच समाजाची सेवा घडत राहो आणि त्यासाठी आनंदला अधिक अधिक आयुष्य लाभो. आपल्या सर्वांच्या वतीनं, मी माझ्या डोके परिवाराच्या वतीनं, कुलस्वामी परिवारातील सर्व सभासदांच्या वतीनं आनंदला लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी आपल्या सर्वांचा युवा सहकारी मित्र, वेद मित्रमंडळाचा अध्यक्ष आनंद भाऊ भास्कर याचा वाढदिवस, त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज जुन्नर तालुक्याचे भाग्यविधाते आमदार माननीय अतुलदादा बेनके, त्याचप्रमाणे सुजित भाऊ खैरे, त्यांचा सर्व मित्र परिवार, त्याचप्रमाणे संजय शेठ वारुळे सर्वच जण या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. खरं तर आनंद भाऊ अतिशय चांगलं काम वेद मित्र मंडळाच्या माध्यमातून करत आहे. एक चांगल्या प्रकारचं संघटन कौशल्य त्याच्याकडे आहे. त्याचप्रमाणे आनंद भाऊ व्यवसायात देखील अतिशय चांगल्या प्रकारे काम करतोय. आत्ताच आनंदवाडीमध्ये एक रो हाऊसची स्कीम आनंद भाऊंनी त्या ठिकाणी केली. त्याचप्रमाणे हॉटेल व्यवसाय देखील तो चांगल्या पद्धतीने करतोय आणि नुकतंच बैलगाडा क्षेत्रात देखील त्यांनी पाऊल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आमचे मार्गदर्शक आशिष शेठ फुलसुंदर यांचा फार मोठा पाठिंबा आनंदला आहे. असा हा सगळ्यांना आनंद देणारा आनंद याला वाढदिवसाच्या मी आमच्या ग्रामपंचायत वारुवाडीच्या वतीनं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कार्यक्रमाचे उत्सव मूर्ती, आज जो तरुण वर्ग या कार्यक्रमासाठी जमा झालाय ते सर्वांचा लाडका मित्र आनंद. आजच्या या कार्यक्रमासाठी तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके, सुजित भाऊ असतील, आशिष भाऊ माळकर असतील. आनंदबद्दल जर सांगायचं झालंच, आमदार साहेब आज इथं तरुण वर्ग भरपूर जमा आहे, पण एक तरुण वर्गाला मला एक सांगायचंय, कारण की मी रोजचा आनंद बघतोय. रोज सकाळी नारायणगाव स्टँड आलं की आनंद बघायचा, पण ज्या वेळेस वेटर हजर नसेल त्यावेळेस आनंद चहाची ग्लास उचलताना मी बघितलंय. ज्या वेळेस आचारी नसेल तर आनंदनी चहा करताना मी आनंदला बघितलाय. असा आनंद, तर ही शिकवण जर कुणाची असेल तर छत्रपती संभाजी महाराजांच्या मामाचं नाव काय? हंबीरराव. असे त्याचे मामा म्हणजे आशिष भाऊ फुलसुंदर, हे त्याच्यासाठी हंबीर मामा आहेत. त्यांच्यासाठी सर्वांनी एकदम इथे टाळ्या वाजवायच्या. असं वक्ते पण भरपूर आहेत, तरी मी माझ्या पाटे परिवाराच्या वतीने, नारायणगाव ग्रामपंचायतच्या वतीने, राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान यांच्या वतीने, नारायणगावचे प्रथम महिला लोकनियुक्त सरपंच शुभदाताई वावळ, उपसरपंच बाबूभाऊ पाटे, नारायणगाव ग्रामपंचायत सर्वांच्या वतीने आनंद तुला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो.
तरुण मनाचा वेध घेणारा व्यक्तिमत्व आणि वेद मित्र मंडळाचे आधारस्तंभ, तुमचे आमचे सर्वांचे आवडते आनंदभाऊ भास्कर यांचा अभिचिंतन सोहळा आणि या सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले जुन्नर तालुक्याचे युवा आमदार सन्माननीय अतुल शेठ बेनके, त्याचप्रमाणे सन्माननीय सुजित भाऊ खैरे व उपस्थित सर्व व्यासपीठ. या ठिकाणी आनंदभाऊच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर खऱ्या अर्थानं वेद मित्र मंडळाच्या माध्यमातून एक कमी काळामध्ये प्रसिद्धीस आलेलं व्यक्तिमत्व, खऱ्या अर्थानं त्याच्याकडे जे कौशल्य आहे, तरुणांचं संघटन करण्याचं जे कौशल्य आहे, तरुणांच्या पाठीमागे उभे राहण्याचं कौशल्य आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं त्याच्या कामाची जी पावती असेल तर या ठिकाणी शेकडोंच्या संख्येने उपस्थित असलेला हा तरुण मित्र परिवार ही खरी त्याच्या कामाची पावती आहे. परंतु खऱ्या अर्थानं आनंदभाऊची जबाबदारी वाढलेली आहे. हा मित्र परिवार आनंदभाऊंनी जोडलाय, परंतु हा मित्र परिवार एक योग्य अशा दिशेला घेऊन जाण्याची जबाबदारी आनंदभाऊवर आहे आणि तो निश्चितच आनंदभाऊ पुढील कार्यकाळामध्ये पार पाडेल. त्याचं राजकीय सामाजिक भविष्य अतिशय चांगल्या प्रकारे आहे. असं आनंदभाऊच्या पाठीमागे खऱ्या अर्थानं खंबीर जर असेल तर आमचे मार्गदर्शक सन्माननीय आशिष भाऊ फुलसुंदर, एक किंग मेकरची भूमिका आशिष भाऊ नेहमी या परिसरामध्ये करतायत आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून या ठिकाणी आनंद भाऊ काम करत असताना आज या ठिकाणी जो तरुण वर्ग उभा आहे, उपस्थित आहे, नारायणगाव आणि वारुळवाडी या परिसरातील प्रत्येक गल्लीतील प्रत्येक मळ्यातील असा त्याचा चाहता वर्ग या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आहे. आनंद भाऊला मी भविष्याच्या राजकीय आणि सामाजिक भविष्यासाठी मी या ठिकाणी शुभेच्छा देत असताना नारायणगाव ग्रामपंचायत सदस्य गणेश भाऊ पाटे या ठिकाणी उपस्थित आहे. नारायणगावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच, विद्यमान उपसरपंच आदरणीय भाऊभाऊ पाटे व मी माझ्या कोल्हे परिवाराच्या वतीनं संत चौथा महाराज मार्तंड देवस्थान ट्रस्ट कोल्हेमळा, धर्मवीर संभाजी पतसंस्था नारायणगाव, ग्रामपंचायत नारायणगाव या सर्वांच्या वतीनं, त्याचप्रमाणे आमच्या मळ्यातील अनेक तरुण सहकारी माझे या ठिकाणी उपस्थित आहे, त्या सर्वांच्या वतीनं वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना तुम जीव हजारो साल, साल के दिन हो 50,000 अशा शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला जुन्नर तालुका. या जुन्नर तालुक्यामध्ये असणारे आदर्श गाव नारायणगाव वारुवाडी या गावामध्ये आमचे जुलग मित्र वारुवाडीचे ज्यांनी आता यात्रा भरवली त्या यात्रेचे अध्यक्ष आशिष भाऊ सुंदर यांच्या भाचे आनंदभाऊ भास्कर यांचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत आहे. असे भाऊ आणि माझे संबंध म्हटलं, आम्ही व्यक्ती दोन पण जीव एक असणारे असे आमचे संबंध, वेळोवेळी मदत करणारे आमचे आशीर्वाद खूप सुंदर. आनंद भास्करच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर गेल्या 2 वर्षामध्ये यांनी आपलं मामाचं नाव आणि आपलं नाव खूप उंच नेण्याचं काम आनंद भास्कर यांनी केलेलं आहे. वेद वादक मंडळाच्या माध्यमातून यांनी जवळजवळ नाळगावमध्ये या गणपती कार्यकालामध्ये गणपतीच्या मिरवणुकीमध्ये जवळजवळ 100 ढोल आणि 50 ताशे एवढं मोठं मंडळ त्यांनी नारायणगावमध्ये एक नंबरचं त्यांनी काम केलं. त्याच्या बाबतीत सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करत आहे. आनंद भास्कर हा एक संयमी आणि मंडळ चालवणे सोपं काम नाही. आज जवळजवळ नारायणगावमधील 10 ते 20 वर्षामध्ये चालवणारे मंडळ बंद पडलेले आहेत. पण आनंद भास्कर हा 200 कार्यकर्त्यांच्या हा काळजातला ताज बनलेला आहे. हे आनंदभाऊ भास्कर यांना मी शुभेच्छा देतो. आमचे भाग्यविधाते आमदार या ठिकाणी उपस्थित आहेत. जुन्नर तालुक्याचे भाग्यविधाते आमदार अतुलदादा बेनके, त्याचप्रमाणे अमित शेठ बेनके, त्याचप्रमाणे आमचे बंधू गणपती मंडळाचे उपाध्यक्ष सुशीलभाऊ खैरे, त्याचप्रमाणे अजिंक्यतारा पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष ते या ठिकाणी उपस्थित आहेत. मी यांना यांच्या वतीनं यांना शुभेच्छा देतो की जो काही साल सालों का दिन जो हजारो साल अशा प्रकारच्या लाख शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या कार्यक्रमासाठी आपण सगळेजण उपस्थित झालात. सर्वांचं मी वेद मित्र मंडळ कार्यक्रमासाठी वेद मित्रमंडळाचे सर्व सदस्य तसेच माननीय आपल्या सर्वांचे लाडके कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांची उपस्थिती लाभते ते सर्वांनी जुन्नर तालुक्याचे कार्यकुशल असे आमदार माननीय अतुल शेठ बेनके यांचं आगमन झालंय. मी अतुल शेठ यांना विनंती करतो आपण पुढे यायचे. त्यांच्या समवेत ग्रामवती मंडळाचे विद्यमान उपाध्यक्ष माननीय सुजित भाऊ खैरे, अजिंक्य तारा पतसंस्थेचे संस्थापक माननीय गणेश भाऊ वाजगे, सन्माननीय माजी सदस्य आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे असणारे माननीय नेते रामदास भाऊ अभंग, शहर प्रमुख रोहिदास केदारी, युवा नेते आकाशभाऊ खैरे आणि सन्माननीय अरुण शेठ पाटे, त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर असणारे सर्व सहकारी, सर्वांचं हार्दिक स्वागत. माननीय कार्यक्रमाच्या निमित्तानं उद्योजक संजय शेठ वारुळे, सन्माननीय सागर मामा दरंदळे, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर अविनाशजी घोलप, आपले हार्दिक स्वागत. सर्वांना विनंती आपण पुढे येऊन बसायचं आहे. आणि आपल्या सर्वांचं स्वागत करत असताना मी वेद मित्रांचे सर्व सभासद, त्याचप्रमाणे आशिषभाऊ फुलसुंदर, त्यांचे सर्व सहकारी, आपले सर्व उपस्थित मान्यवर या सर्वांच्या वतीनं मी सोपान मामा खैरे यांना विनंती करतोय की आपण या ठिकाणी शुभेच्छा.